दैवत छत्रपतींना वंदन करतो, श्री काळेश्वरी मातेसमोर नतमस्तक होतो. आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने कुसुंबीमध्ये होत असलेल्या कोपरा सभेसाठी महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, युवकांचे आयकॉन, माझ्या सकट स- संबंध महाराष्ट्र युवकांचे आयकॉन श्रीमंत महाराज साहेब, तसेच ता दावली तालुक्याचे माजी आमदार सदाभाऊ सपकाळ, रांजणे साहेब, व्यासपीठावर सर्वच मंडळी, तसेच आपल्या दोन उमेदवार अर्चनाताई रांजणे, पुष्पाताई चिकणे याही आपण या सभेसाठी आलेल्या आहेत. तर मला फक्त दोनच किस्से सांगायचे आहेत फक्त कुसुंबीचे, की महाराज साहेब दोन हजार सोळा सोळा सतराला हीच सभा याच इथे होती आणि माझ्या कुसुंबीची एक भगिनी तुमच्याजवळ स्टेजवर एक बोलली होती की माझी मेसाच्या वाडीमध्ये चार घरं आहेत, की ते चार घरासाठी जायला ब्रिज नाही. आज इथे बसलेला कुणीही जाऊन बघितलं तर महाराज साहेबांनी मेसाच्या वाडीमध्ये फोर व्हीलर गाडी जाते आणि ती फोर व्हीलर गाडी जाते, ती शक्य झालंय फक्त महाराज साहेबांमुळे. हे सर्वांनी लक्षात घ्यायचं की महाराज साहेब विकासाचं राजकारण करतात, ते फक्त कुठे मतदान बघून नाही तर कुठल्या याच्यासाठी नाही. तर आमच्या गावामध्ये महाराज साहेब दोन दिवसापूर्वी एक व्यक्ती आला होता आणि तो सांगतो आणि मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये पण एक कुसुंबीला अवर्गाचा दर्जा देतो आणि स्वतः उपमुख्यमंत्र्यांची दिशाभूल करून त्यांच्यापासून खोटं आश्वासन घेतात की मी तुम्हाला अवर्गाचा दर्जा देतो. अरे सर्वांना माहिती आहे की अवर्गासाठी दोन महिन्यापूर्वी नागपूर अधिवेशनमध्ये महाराज साहेबांनी फाईल ऑलरेडी मंत्रालयामध्ये गेली आणि अ दर ब वर्गाचा दर्जा कुसुंबीला भेटलेला आहे हे ह्यांना माहिती नाहीये की केरगळच्या सभामध्ये हे मोठ्या मोठ्या वार्ता करून सांगतात की कुसुंबीला अ वर्गाचा दर्जा देतो. दुसरं उदाहरण, कुसुंबीच्या वाडी वस्तीमध्ये कुठेही गेला, स्मशानभूमीमध्ये गेला तर कुसुंबीच्या कुठलाही रस्ता डांबरचा किंवा खडीचा, संपूर्ण रस्ते हे डांबरचे झालेले आहेत. आमचे सरपंच, बाकीचे सर्व लोक हे सर्व बघतात. या सर्व या गोष्टी कुसुंबीमध्ये होत आहेत. ब वर्गाचा दर्जा आहे. त्याच्यानंतर कोणीही कुसुंबीकर लक्षात घ्या किंवा एकवीस गावचे सर्व लोकांनी लक्षात घ्या, कोणी मामा काका दादा बनवून येईल, मामा बनवेल आपल्याला, काही काही लोटांगणं घालतील की आपण आल्यानंतर की मी मामा आहे, मी दादा आहे, नाना आहे, काका आहे. सर्वांनी लक्षात घ्या, कोणी दादा मामा दोन दिवसापुरती मुंबईवरून इथं आलेले आहेत आणि दोन दिवसामध्ये आपल्याला मामा बनवतील, काका बनवतील, की नाते एवढी सांगतील की इकडे मी देतो, तिकडे कामं देतो. आज आमचे युवक आमच्याबरोबर असलेले दोन दिवसापूर्वी म्हणतात की कामासाठी आम्ही तिकडे गेलो. अरे ह्यांचीच कामं पूर्ण झाली नाहीत, तुम्हाला कुठे कामं देणार? आज माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता महाराज साहेबांना कुसुंबीच्या कुठल्याही कामासाठी गेल्यानंतर खाली हात आलेला नाही तिथून. एवढं महाराज साहेबांचं कुसुंबीवरती आणि आपल्या दावली तालुक्यावरती प्रेम आहे. आणि ह्या एवढ्या दोन गोष्टी सांगायसाठी मी इथे आलो होतो. सर्वांनी वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.